नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण के एस ॲग्रो सर्व्हिसेस, ब्राह्मणगाव भांड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आपल्या बरोबर स्वतः के एस ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक माननीय प्रमोद शेट्टी या ठिकाणी उपस्थित आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, आपला थोडासा परिचय अ, आणि फर्मचा परिचय या ठिकाणी शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, मी प्रमोद गोवर्धन मुसमाडे. मी कृषी शास्त्रातलं प्राथमिक शिक्षण बी एस सी ॲग्री पूर्ण केल्यानंतर मी एम एस सी मध्ये ॲग्रोनॉमी केली. त्यानंतर काही स्क्रॅच कोर्सेस मी ॲग्रिकल्चर सेक्टरमधले पूर्ण केले. त्यात डी एच एल एम असन, डी एम आय टी असन आणि I N M असन, असं संपूर्ण क्रॅश कोर्सेस पूर्ण करून दोन हजार वीस साली मी के एस ॲग्रो सर्व्हिसेस म्हणजे कृषी संस्कृती या नावाने या ठिकाणी फर्म चालू केली आणि या फर्ममार्फत आज हजारो शेतकऱ्यांना कृषी जागृती म्हणजे शेतकऱ्यांमध्ये एक ॲग्रिकल्चर अवेअरनेस तयार करण्याचं काम मी गेली पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी करत आहे. आणि या पाच ते सहा वर्षात मला जवळजवळ पन्नास हजार प्लस शेतकरी विविध मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी जोडले गेले आणि आज जवळजवळ महाराष्ट्रातच नव्हे तर दोन तीन राज्यात आपलं या ठिकाणी काम चालू आहे.
अरे वा. शेतकरी बांधवांनो, शिक्षण जसं त्यांचं शेतीशी निगडीत या ठिकाणी आहे ते देखील सुंदर आहे. त्या पलीकडे जर आपण त्यांचं मूळ शिक्षण पाहायला गेलं तर आज गेले आठ ते दहा वर्ष झाले ते शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावर जाऊन शेतकऱ्याची समस्या असेल, पिकाची समस्या असेल, यावर त्यांचा अधिक भर असतो. आज पण देखील ते कमीत कमी दहा ते बारा प्लॉट या ठिकाणी ते शेतकऱ्यांना भेटून आलेले आहेत.
हो.
इथं येण्याचे कारण आणि ही माहिती सांगण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी उद्देश जो आहे, या ठिकाणी कांदा लागवडीचे विकसित तंत्रज्ञान असं त्यांनी एक अतिशय सुंदर पुस्तक या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे. पुस्तकामध्ये अनेक माहिती असेल, आपल्याला पडलेले प्रश्न असतील की कांदा लागवडीसाठी असलेली जमीन कोणती, वापरण्याचे प्रोडक्ट कोणते, वापरण्याचे ब्रँड कोणते, एकरी कांद्याला पाणी लागणारा जो हिशोब आहे या ठिकाणी पाण्याचे नियोजन इथपर्यंत ह्यांनी अचूक माहिती देण्याचं या ठिकाणी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. तर तुमचं मी खरंच म्हणजे आभार मानतो की तुम्ही शेतकऱ्यापर्यंत ही जी माहिती आहे खूप चांगल्या प्रकारे म्हणजे या ठिकाणी पोहोचण्याचं काम केलेलं आहे. परंतु सर, ही जी माहिती किंवा हे पुस्तक जे प्रिंट करायच्या अगोदर म्हणजे तुमच्यात काय विचार आला तुम्हाला किंवा काय म्हणून तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी पाऊल टाकलं?
आपल्या कृषी संस्कृतीमध्ये एक कृषी पराश पराशर नावाचा एक प्राचीन ग्रंथ आहे.
बरोबर.
त्या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की फलत वीक्षिताम सुवर्णदैनम सैवान वीक्षिताम कृषियम कृषी पुरातम इतिवाच्यम पराशरम.
अरे वा.
म्हणजे शेती जर शास्त्राने जर केली तर ती आपल्याला सोन्याचा अल अलंकार या ठिकाणी देऊ शकतो, परंतु ती शे शेती आपण अकाळजीने आणि अशास्त्राने जर केली तर ती आपल्याला या ठिकाणी गरिबीचा दागिना या ठिकाणी देऊ शकतो. आणि गेली चार पाच वर्ष बघता शेतकरी या ठिकाणी दिवसेंदिवस या ठिकाणी तोटा सहन करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता त्याला वेगवेगळे कारण आहे किंवा काही नैसर्गिक कारण आहे, काही समजा भाव नाही वगैरे असं. तर मग कांदा लागवडीची एक शास्त्रोक्त माहिती समजा शेतकऱ्यांना आपण कशा माध्यमातून कशाच्या माध्यमातून देऊ शकतो तो विचार केला तर ते माध्यम मला पुस्तक या रूपाने शेतकऱ्यांना देऊशी वाटलं आणि त्या पुस्तकामध्ये मी पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंत एक शास्त्रोक्त माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जर पुस्तक मी म्हणतो शेतकऱ्यांनी जर एक पन्नास साठ टक्के जरी वाचलं तर पुढील पाच वर्ष शेतकरी अपडेट या ठिकाणी राहू शकतो. इतकं डिटेल त्याच्यात माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
बांधवांनो, सांगता सांगता असे सांगून गेले की शेती ही शास्त्राने जर केली तर ती आपल्याला अलंकार देऊ शकते. हे अतिशय खरं आहे. काही अशा दुकानदारांना देखील पुस्तक वाचण्याची अत्यंत गरज आहे, जेणेकरून त्यांचा अभ्यास झाल्यानंतर ते पुढं काही लोकांना किंवा काही शेतकऱ्यांना सांगतील.
मार्गदर्शन करू शकतो.
बरोबर सर, अजून तुम्ही काही पुस्तकाबद्दल काही सांगू इच्छिता?
खत व्यवस्थापनमध्ये बरेच शेतकरी या ठिकाणी चुकत असतात. तर प्रत्येक पिकाला एक ठराविक अन्नद्रव्यांच्या ठिकाणी गरज असते.
बरोबर.
जवळजवळ पिकाच्या वाढीसाठी सतरा प्रकारचे अन्नद्रव्य कमी जास्त प्रमाणात लागतात, परंतु ते आज कुणाला माहीत नाही. बरेच शेतकरी या ठिकाणी नुसते एन पी के ग्रेडच्या बॅग देतात किंवा मायक्रोन्युट्रिएंट द्यायचं तर मायक्रोन्युट्रिएंट पन्नास पन्नास साठ साठ किलो देतात. पण मायक्रोन्युट्रिएंट जरी द्यायचं ठरलं की त्याच्या नावातच दिलं की मायक्रो म्हणजे सूक्ष्म, तेवढे आपण ते दिले पाहिजे.
बरोबर.
मग यात एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनचा एक पार्ट या ठिकाणी अत्यंत सखोल आपण दिलेला आहे. त्यानंतर आपल्या कांदा रोगावर एखादा रोग कसा येतो, तो ओळखायचा कसा, त्याची लक्षणे काय आणि ते लक्षणं बघितल्यानंतर त्यावर उपाययोजना काय करायच्या. तर उपाययोजना देताना आपण कमीत कमी सात ते आठ रिकमेंडेशन दिलेले आहे.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्यांना ऑल ओव्हर इंडिया कुठेही ते अवेलेबल होऊ शकतात. कुठल्याही प्रकारे आपण कंपनीच्या त्याच्यात ॲडव्हर्टायझिंग आपण टाळलेली आहे.
बरोबर.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना या पुस्तकाचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
सर, हे शेतकरी बंधूंना जर हे करायचं असेल, परचेस करायचं असेल किंवा खरेदी करायचं असेल, त्याचं काही तुम्ही माध्यम असं काही केलंय का?
माध्यम तर तसं नाही, तर आता आम्ही एक आमच्या नंबरवर किंवा जे आपलं ॲग्री ॲडवायझर हे इंस्टाग्रामचं पेज आहे त्या माध्यमातून याची विक्री सध्या प्रमाणात चालू आहे.
बरोबर. सर, आप म्हणजे व्हॉट्सअप नंबर किंवा तुमचा जो नंबर आहे त्या ऑफिशियलवर मेसेज केल्यानंतर त्यांना हा कुरिअरद्वारे किंवा म्हणजे काही वेगळ्या माध्यमानुसार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे म्हणजे होऊ शकेल का?
हो, शंभर टक्के. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक नंबर देतो, सत्याऐंशी सदुसष्ट तेरा अठ्ठ्याऐंशी अकरा या व्हॉट्सअप नंबरला आपण आपले नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि पिनकोड मला पाठवायचा आहे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर स्पीड पोस्टच्या माध्यमातून आम्ही पुढील चार ते पाच दिवसात हे पुस्तक आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो.
अजून एकदा तुमचं मनपूर्वक आज आम्ही आभार मानतो. आणि सर, तुम्ही असंच आज या, या ठिकाणी कांदा पिकाबद्दल तुम्ही केलेलं आहे, असंच तुमचं हे जे नॉलेज आहे, तुमचा जो अभ्यास आहे, तुमचा जो अनुभव आहे, हे तुम्ही अजून पुढे वेगवेगळ्या पिकामध्ये दाखवावा आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.